श्री सद्गुरू लीलामृत श्री ब्रह्मचैतन्य महाराज. समास तिसरा, अध्याय पहिला. श्री सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना कलियुग प्राप्त झाले. जाणीवेसी विसरले, आपत्तीने व्यापिले सर्वजन, अल्पायुषी झाले प्रथम ते. जो बलहीन परम, बुद्धीस पडला भ्रम, सत्यासत्य कळेना, स्वात्मसुखाने नती, देहसुखा वाढविती, मार्ग चुकला ऐसे चित्ती, नानती कदा. देहा चाळवी चैतन्य, तया ओळखिता अनन्य, चित्सौख्य लाभे पूर्ण सर्वभावे. आत्मज्ञान विसरले, साधनासी अव्हेरिले, बाष्कळपणे बोलू लागले अन्योन्यासी, बहुतेकी धर्म सोडिला, भरतभूमी काही राहिला, सत्पुरुषी रक्षिला वेळोवेळा. म्हणोनिया कलियुगाचे अंती अधर्मे ग्रासेल जगती, बीज राहावया निश्चिती अवतार होय आपत्काळी कृषीवल, बीजरक्षणी दक्ष केवळ, तोची सुज्ञ सुशील स्थिर बुद्धी. भरतभूमी पुण्यदेश, सात्विका सहाय्य विशेष, आत्मोन्नती व्हावयास अनुकूलसे. अगणित पिके धरणी, नाना तीर्थे उत्तम पाणी, म्हणोनिया भगवंतानी धर्म येथेची रक्षिला. जैसे जैसे दिवस गेले तैसे अधर्मे ग्रासिले, म्लेंछ उदंड वाढले, हिंसाधर्मी तीर्थे क्षेत्रे भ्रष्टविली, देवालये उद्ध्वस्त केली, गोवधाची झाली परमसीमा, धार्मिकासी भ्रष्टविती, सधर्मासी निंदती, बहुत प्रकारे छळती भाविकासी, सत्यधर्म सनातन याचे करावया रक्षण. गोदातीरी हनुमान अंशरूपे अवतरले, रामदास नामे भले, भक्तिज्ञाने चकित केले, रामे स्वये येवोनी उपदेशिले, वायुनंदन सहाय्य करी. विवाहकाळी सावधान म्हणता तोडिले गृहबंधन, केले बहुत अनुष्ठान, श्रीरामा तोषविले. कुरवाळोनी भक्तासी आज्ञा देती दक्षिण देशी जावोनी शिवरायासी सहाय्य करावे. शिव स्थापिल राजसत्ता, त्वा वाढवावे भक्तिपंथा, सधर्मा लावावे समस्ता मलिन झाले. आज्ञा वंदोनिया श्री पावले स्वामी कृष्णातीरी, महाराष्ट्र देशाभितरी वास केला. स्वतेजे प्रकाशती, नाना चमत्कारा ते दावती, उपासना दुमदुमविती, समुदाय थोर मेळविला. रामनामाच्या घडघडाटे महाराष्ट्र देशी अंबर फाटे, रघुवीर समर्थ म्हणोनी नेटे भक्तजन गर्जती. शिवरायास कळली मात, सद्गुरु रामदास समर्थ पावले अधर्म छेदनार्थ दक्षिण देशी. स्वामी दर्शनाचे आशे धुंडाळी वने प्रदेशे, संत भेटी अनायासे होईल कैसी. तळमळ लागली मोठी, अनुताप उपजला पोटी, मग समर्थ चरणी मिठी दृढ केली. उभयतासी संतोष झाला, शिवाजी रूपे शिव आला, उपदेश वचने बोधिला धन्य धन्य म्हणोनी.
स्वेच्छा दावी नृपती स्वामी बोलती तयाप्रती. तुझ सेवा ही निश्चिती धर्मरक्षणाची. राजधर्म केला कथन दुर्जनी गांजले जन. स्त्रिया गायी ब्राह्मण रक्षण करी. श्रीकृपे वाचोनी खटपट ती पोचट आणि लटपट. राम उपासनेची लगट करीत असावी. भगवत कृपा होता पाही जगी दुर्मिळ नसे काही. यास्तव रामभक्ती लवलाही केली पाहिजे. विरक्त होऊनी शिवराज स्वामी चरणी अर्पिता राज्य. स्वामी म्हणती आम्हा गरज नसे याची. जोहार मोडोनी रामनाम करवी. मारुती स्थापी गावोगावी. भगवा झेंडा जगी मिरवी हिंदुत्वाचा. दासबोध वीस दशक केला ग्रंथ आध्यात्मिक. विवरता इह पर सुख प्राप्त होय. मनाची शते आदी करोणी कविता लिहिली अमोलवाणी. की ही ब्रह्मरसाची खाणी शब्दरूपे दाविली. काष्टाचा खडावा पायात कुबडी स्मरणी हातात. कौपीन मेखला भगवी शोभत खांद्यावरी. <coughs> भ्रुकुटी आवाळू वागवीत. जटाभार दिव्यकांती द्वादश मुद्रा शोभती. गिरी कंदरी नित्यवास. शिष्य संप्रदाय वाढला. शिवबा निजधामा गेला. स्वामींनीही निरोप घेतला. ज्योतीस ज्योत मिळाली. सज्जनगड समाधी स्थान स्थापिले श्रीरामाचे ठाण. नित्यपूजन अन्नदान होतसे. ऐसा काळ बहुत गेला. काही कार्यभाग चालिला. दिवसेंदिवस कली वाढला. अधर्मे जाळे पसरिले. जैसा जैसा कली वाढे तैसे धर्माक्षीणत्व जडे. शहाणेही होती वेडे कलिप्रतापे. म्लेंछ सत्ता उडाली. मराठेशाही काही चालली. पुढे आंग्ल सत्ता आली. कालक्रमे म्लेंछी छळोनी भ्रष्टविले. मध्ये काहीसे रक्षिले. परधर्मापाठी लागले अजानपणे. सनातन धर्मी लोका अध्यात्मविद्या मुख्य जेका. तदनुरोधे आचारादिका नियमन केले. उत्तम क्वचित लाभते मिळवाया कष्टावे लागते. तनुमन धन वेचावे ते तरीच जोडे श्लाघ्यता. आधी कष्टाने मिळते विषमकाळी दुर्लभ होते. चित्ता मलिनता येते विवेका ठाव नाही. वडिली शुद्ध ज्ञानाचा धडा शिकाया घातला आचार गाढा. परी निष्फळ वाटे मुढा सांडली साधने. क्षण एक वाटते चित्ती शुद्ध बीज मिळवावे हाती. प्रयत्ना सांडिले वृत्ती विषयालस्ये. आंबट म्हणोनी फळे टाकली जंबुकशी वृत्ती झाली. जनता सैराट धावली वृत्ती ज्ञान शोधाया. ज्ञानामाजी दोन भेद प्रवृत्ती निवृत्ती विषेद. निवृत्ती ज्ञाने सकल साध्य होतसे. प्रवृत्ती ज्ञान भेदयुक्त देह सुखाते वाढवित. संपत्ती बलाते देत सुख सोयी. जे नाशिवंत गणले वेदासवे गुप्त झाले. सत्य काहीसे राहिले निवृत्ती ज्ञान.
सत्य राहे शाश्वत, दृश्य ते ते अशाश्वत. चौदा चौसष्टीची मात बहु बुडत गेली. काहीसा भेद राहिला, स्तुती नीती रूपे उरला. निवृत्ती मार्ग बुडाला सर्वस्वेसी. विप्र केवळ धर्ममूर्ती, क्षत्रिय तया ते रक्षिती. वैश्य क्षुद्र संगती तरती, ऐशी स्थिती बुडाली. विप्र क्षत्रिय पुढारी, वर्तो लागले अनाचारी. वैश्य क्षुद्रादी त्या परी, कृषी सेवा सोडली. वर्णाश्रम धर्म बुडाला, आत्मोन्नतीचा मार्ग खुंटला. धर्मशास्ता नाही उरला भूमंडळी. घरची कुलवधू टाकिली, कुलटा हवीशी वाटली. तिचे ठाई रंगू लागली वृत्ती जयाची. अधोमार्गीचे दीपक म्हणती आम्ही सुधारक. स्वैराचाराचे सुख वाटो लागले. व्हावया चित्तशुद्धी वेदप्रणीत क्रियाविधी. आचरिता भवनदी तरोणी जाय चित्तशुद्धी होय जैशी. प्राणी पावती जन्मासी ऊच नीच वर्णोसी योग्यते सारिखी. वर्णाश्रमधर्मे वर्तता चिंता येतसे शुद्धता. म्हणोनी वेद आखिता यथाक्रम झाला. क्वचित कोणी भाग्यवंत भक्तिबळे शिखरा जात. परिक्रमाक्रमाणे चालत बहुतेक जन. काही उफराटे चालती, नीच योनी प्रती जाती. कलिधर्मे बहुताची वृत्ती मागे धावे. कर्महीन झाले सकळ, गेले आयुष्य आणि बळ. मुमुक्षु पडिले विकळ, अंधत्व आले. भविष्य जाणोनी भगवंते, सोपे सुलभ मार्गाते. दाविले नाम आय चित्ते, स्मरणा सकल सिद्धी. ऊच नीच सर्व याती, नामस्मरता मुक्त होती. चित्तशुद्धी आणि भक्ती प्राप्त होय. अज्ञविकल्पी दुराचारी, अशासही नामतारी. पातकाची नुरे उरी ज्ञानबोधे. कलियुगी नामसाधन श्रेष्ठ, इतर साधनी बहु कष्ट. अधिकारयुक्त कर्मनिष्ठ उरला नाही. परिमुमुक्षूची तळमळ, न जाय अंतरीचा मळ. संती दाखविला सोज्वळ भजन मार्ग. नेनती स्वधर्म कर्म करू जाता चुके वर्म. उभयहानी कष्ट परम समाधान नाही. यास्तव साधुजनी बहुता लाविले भगवत भजनी. ज्ञानेश्वरादी करोणी सिद्धपुरुषी बहुतेकी आदरले. कर्मठांनी अव्हेरिले, कर्मही सांगन झाले कलिप्रतापे. भजन मार्ग आजीचा नव्हे, चहुयुगी सारखा स्वभावे. स्वये आचरिले सदाशिवे समाधान पावावया. आचार भ्रष्ट झाले, मंत्र सामर्थ्य काही न चाले. समाधान दुरी राहिले निश्चयेसी. वेद गेले भजन गेले, जन अभिमान डोही बुडाले. उभय पक्षी नागवले सर्वस्वेसी. अन्न न मिळे उदरपूर्ती, अंगीकारली क्षुद्रवृत्ती. नीचयाती हेवा करती समसाम्ये. नास्तिक झाले प्रबळ, गुरुत्व ज्ञान तपोबळ. लया जावोनी केवळ अभिमानी राहिले. सामर्थ्य नसता सत्ता, कोणी न मानी तत्वता.
अपमान उपहास्यता होऊ लागली. ऐशी उभयपक्षी हानी स्वधर्म दिधले टाकोनी उदरपूर्ती वाचोनी अन्य साधने राहिली. थोर कुळे हीनत्वा आली नाना आपत्तींनी ग्रासली आहार विहारे भ्रष्टली किती एक. या कारणे जाहला अवतार अवलोकिती आचार सुलभ साधनी नर अपार रामभजनी लाविले. इति श्री सद्गुरु विला इति श्री सद्गुरु लीलामृते प्रथम.